नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघणार आहेत की आता जो ऑक्टोबर महिना सुरू आहे आणि येत्या नोव्हेंबर मध्ये कोणत्या कोणत्या एक्झामची जाहिरात येण्याचे चान्सेस आहे किंवा ज्यांची जाहिरात येणारच आहे असे कोणते कोणते पोस्ट आहेत किंवा कोणते कोणते वेगवेगळे विभाग आहेत, आपण हे सगळं बघूया. सगळ्यांना कन्फ्युजन आहे की इलेक्शन्स असणार आहे, आचारसंहिता असणार आहे, जाहिरात येणार की नाही. आपण सगळ्या या गोष्टी बघूया. त्याच्या मागे एक रिझन आहे आणि ते रिझन काय आहे आपण हे व्हिडिओच्या शेवटी बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. आपल्याकडे सगळ्या सरळ सेवेच्या बॅचेसवर सध्या दिवाळीमुळे मेगा ऑफर सुरू आहे आणि त्या मेगा ऑफर म्हणजे 60% ऑफ आहे. पण फक्त आणि फक्त प्राइजेस मध्ये कमी झालेली आहे, तर त्याच्या व्हॅलिडिटी मध्ये कमी झालेली नाहीये. व्हॅलिडिटी पूर्ण 1 इयर साठीच अवेलेबल आहे. पूर्ण 12 महिन्यांसाठी या बॅचेस तुम्हाला अवेलेबल असणार. तुम्ही ज्या पण एक्झामसाठी प्रिपेअर करत असणार सगळ्या बॅचेसवर हे आहे, ऑफर आहे, 1 इयरची व्हॅलिडिटी आहे. फॅसिलिटीज सगळ्या सेम आहे. PYQ, test series, e book notes, live recorded lectures, सगळं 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 अवेलेबल आहे. तर दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. चला आपण बघूया की कोणते कोणते भरती येणार आहेत या येणाऱ्या 2 महिन्यांमध्ये. तर सगळ्यात सगळ्यात पहिले तर नगर परिषद भरती येणार आहे. आणि का? कारण की त्याची जाहिरात येऊन गेलेली आहे. समजत आहे? ज्यांना कोणाला पण हा डाऊट होता की आचारसंहिता आहे किंवा इलेक्शन्स आहेत तर एक्झाम होणार नाही, हा पूर्ण काय म्हणते ते अर्धवट नॉलेज, जे खूप कोणतं पण अर्धवट नॉलेज हे महागात पडते म्हणते ना, ते तसं आहे. एकतर नॉलेज नसलेलं बरं, पाहिजे तर पूर्ण पाहिजे, अर्धा असलेला माणूस खड्ड्यात पडतो असं काहीतरी असतं ते, हा ना. तर गोष्ट अशी आहे की ज्या रूल आहे की जर जाहिरात ऑलरेडी आलेली आहे तर एक्झाम होतात, व्हावंच घ्यावंच लागते त्यांना ही एक्झाम, ठीक आहे. मग इलेक्शन्स वगैरेचं फक्त तेवढा जेवढा टाइम स्पॅन आहे की हा या टाइम स्पॅन मध्ये इलेक्शन आहे, या टाइम स्पॅन मध्ये आचारसंहिता, तेवढ्या टाइम स्पॅन मध्ये नाही होत, पण त्याच्या अगोदर आणि त्याच्यानंतर कधी पण होऊ शकते, ठीक आहे. जाहिरात आल्यावर एक्झाम कॅन्सल होत नाही, ही गोष्ट डोक्यात ठेवायची आहे, ठीक आहे. तर नगर परिषद भरती होणार आहे, 16 वेगवेगळ्या मनपा भरती होणार आहे. त्या 16 वेगवेगळ्या मनपा भरतीमध्ये नांदेड मनपा भरती आहे, त्याच्यानंतर कोणत्या कोणत्या आहे, नांदेड मनपा भरती आहे, त्यानंतर पुणे मनपा भरती आहे, त्यानंतर अमरावती मनपा भरती आहे ज्याची जाहिरात ऑलरेडी आलेली आहे, है ना. त्यानंतर परत कोणतं येणार आहे, जळगाव, ते पण आलेलं आहे, जालना आणि एक आहे कोल्हापूर.
अशा या 6 वेगवेगळ्या मनपा भरती. बाकी यांच्यातल्या अर्ध्यांच्या तर जाहिरात आलेल्या, पण बाकी उरलेल्या 16 मनपांच्या पण भरती येणार आहेत. आरोग्य विभागांच्या भरती तुम्हाला माहितच आहे की अर्ध्या आलेल्या आहेत, जसं की आत्ताच एक ड्रग इन्स्पेक्टर आणि FDA यांच्या आलेल्या आहेत. उरलेल्या पण आरोग्य विभागाच्या भरती येणार आहेत. तलाठी भरती याची जाहिरात अगोदरच आलेली होती, माहिती आहे तुम्हाला. आपल्याकडे तलाठी भरतीसाठी पण बॅचेस कंडक्ट केल्या जातात, ठीक आहे. आणि त्याची ऑफर प्राइस पण सध्या भरपूर कमी आहे आणि आजची 18 तारीख असल्यामुळे आज ऑफरचा लास्ट डेट आहे, तर त्वरा करा. पोलीस भरती पण हरवर्षी येतं, म्हणजे पोलीस भरतीचं तर टेन्शन नाही आहे एवढं. पोलीस भरती फक्त आपण टाइम एक्झॅक्ट नाही सांगू शकत, पण येणार तर आहेच. कृषी सेवक भरती पण एक येणार आहे. त्यानंतर शिक्षक भरती हमखास म्हणजे हमखास, काही असो किंवा नसो पण शिक्षक भरती येणार आहे म्हणजे आहे म्हणजे आहे. आणि तुमच्यासाठी एक गुड न्यूज म्हणून काहीतरी मी एक दोन ठिकाणी वाचलेली की, पण ही शुअर नाहीये म्हणून आम्ही त्याचा अपडेटेड व्हिडिओ आणलेला नाही. त्यांनी म्हटलं की मे बी येणाऱ्या टाइम मध्ये बीएड ची वगैरे गरज पडणार नाही, पण या गोष्टीविषयी काहीच क्लिअर नाही आहे. मी आता परत क्लिअर करते, याविषयी काहीच क्लिअर नाही म्हणून सांगत नाही आहे. ज्या दिवशी क्लिअर होईल त्या दिवशी आम्ही व्हिडिओ आणून घेऊ. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण विभाग, असे हे टोटल 8 सेक्टर्स मध्ये जाहिरात, यातला काही जाहिरात आलेल्या आहे आणि यातल्या काही यायच्या आहे. असे हे टोटल एक्झाम्स या ऑक्टोबर टू नोव्हेंबर मध्ये कंडक्ट होणार आहे. आता ज्यांना पण कन्फ्युजन होता तो क्लिअर झालेला असेलच, ठीक आहे. असा हा अपडेटेड व्हिडिओ होता आपला. जर तुम्हाला आवडला असेल आणि तुमचं कन्फ्युजन दूर झालं असेल मेनली, तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much. Happy Diwali.